जयराम पाटील यांना कुरुंदवाड भूषण पुरस्कार जाहीर. कुरुंदवाड येथील महाराष्ट्र कला सांस्कृतिक संघ व महाशिवरात्री कृष्णावेणी माता महाप्रसाद ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार एकोणीस जुलै रोजी बेंदूर सणानिमित्त कुरुंदवाड भूषण पुरस्कार वितरण समारंभ व कर तोडण्याचा तसेच लावणीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे, अशी माहिती माजी नगरसेवक राजू आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कुरुंदवाड येथील माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष जयराम पाटील, शिवछत्रपती पुरस्कार विजेते प्रदीप पाटील, उद्योजक संतोष शहा, उद्योजक राजन पद्दुशेट्टी यांना कुरुंदवाड भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या प्रसंगी बेंदूर सणानिमित्त कर तोडणीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सदरचा कार्यक्रम कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे संपन्न होणार आहे.
कृष्णावेणी माता प्रसाद ग्रुप व महाराष्ट्र कला संघाच्या वतीनं महाराष्ट्र बेंदूर निमित्त भव्य असा कार्यक्रम कुरुंदवाड शहरामध्ये घेतलेला आहे. पारंपरिक बेंद्र बेंद्र असल्यामुळं मोठं बक्षीस ठेवलेलं आहे. अकरा हजार आणि चांदीची गदा एक नंबरला असणार आहे, दोन नंबरला सात हजार व शिल्ड असणार आहे, तीन नंबरला पाच हजार व शिल्ड असणार आहे, दोन चार नंबरला शिल्ड व दोन हजार रुपये असणार आहे. तसंच आम्ही ह्या माध्यमातून महाराष्ट्र कला संसंघाच्या वतीनं कुरुंदवाड भूषण हे पुरस्कार जाहीर केले. आपल्या कुरुंदवाड नगरीचं भूषण आणि नगराध्यक्ष जयरामबापू पाटील, तसेच दुसरे आपले जिमचे प्रदीप बापूसाहेब पाटील यांना बी कुरुंदवाड भूषण जाहीर केलेला आहे. तसेच आपले तिसरे अमृत आपले संतोष प्रभुलाल शहा यांना बी कुरुंदवाड भूषण जाहीर केलेला आहे. आणि चौथे आमचे राजेंद्र पुदुचारी यांना मग कुरुंदवाड भूषण चालू केलं आहे. प्रमुख पाहुणे म्हणून या पुरस्कारासाठी आपले कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार छत्रपती शाहू महाराज हे उपस्थित राहणार आहेत, आपले माजी मंत्री बंटीसाहेब हे उपस्थित राहणार आहेत, आपल्या मतदारसंघाचे खासदार धैर्यशीलदादा मानेसाहेब हे उपस्थित राहणार आहेत, आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय यड्रावकर साहेब हे बी उपस्थित राहणार आहेत, आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ असे दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव दादा हे बी उपस्थित राहणार आहेत, आपल्या भागाचे नेते स्वाभिमान संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी साहेब हे बी उपस्थित राहणार आहेत, तसेच आपल्या तालुक्याचे माजी आमदार उल्हासदादा पाटील हे उपस्थित राहणार आहेत, आपले समित कदम साहेब आपल्या स्वराज प्रदेशाध्यक्ष हे उपस्थित राहणार आहेत आणि आपल्या तालुक्याचे गुरुदत्तचे युवा नेते राहुलजी घाडगे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. असा एकूण संयुक्त कार्यक्रम आपल्या कुरुंदवाड नगरमध्ये होत आहे.
यावेळी गावातील महिलांसाठी व महाराष्ट्र लावणी कला जोपासण्यासाठी व त्याला प्रोत्साहन देण्यासाठी लावणीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. यावेळी महिलांना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार छत्रपती शाहू महाराज, आमदार सतीश उर्फ बंटी पाटील, खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, दत्त साखरचे चेअरमन गणपतराव पाटील, जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, गुरुदत्त शुगरचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी माजी नगरसेवक राजू आवळे, संतोष झा, सुनील जुगळे, राजू बेले, अमित आवळे, महावीर आवळे, सुहास कोले, आप्पासू बंडगर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.